फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा चुन्याच्या निवळीची जी आहे म्हणजे इन्स्टंट चुना जो म्हणतो तर त्याची ट्रीटमेंट केलेलं आहे हे. अशा पद्धतीने हे भट्ट्या लावलेल्या. काही ठिकाणी जर्मिनेशन जे आहे ते उच्च कोटीचं जे आहे ते भेटलं, मात्र काही ठिकाणी जर्मिनेशन जे आहे ते कमी अधिक होतं. तर हे भट्ट्या लावताना काही अडचणी म्हणा किंवा कोकोपीटमधले दोष, बरेच ट्रीटमेंट इथं करून पाहिल्यात, पण जर्मिनेशन जे अपेक्षित आहे ते काही भेटत नाही आहे. जर्मिनेशन लॉस जास्त होत आहे आणि त्याच्यामुळं उत्पादन खर्च जो आहे प्रति रोपचा तो जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये संबंधित जे काही आहे नर्सरी चालक त्यांचा तो वाढतो. आणि म्हणून जर्मिनेशनवर फार ध भर दिला पाहिजे. वापरण्यात येणारं मटेरियल जे आहे ते प्रॉपर सगळं जे आहे ते आपण हे केलं पाहिजे व्यवस्थित.